पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीनंतर भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यानंतर ठाण्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे ठाणे मध्यवर्ती कार्यालयात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केला आणि बाप तो बाप रहेगा या गाण्यावरती जोरदार नृत्य सादर केले मोदी यांच्या शपथविधीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण होते भाजप कार्यकर्त्यांनी कार्यालयात नरेंद्र मोदी यांच्या फोटोला पेढेबरोबर जल्लोष साजरा केला या सोहळ्यात कार्यकर्त्यांनी फटाक्यांची के आतिषबाजी केली तर एकमेकांना मिठाई देखील वाटली भाजप कार्यकर्त्यांनी मोदी यांच्या नेतृत्वाचं कौतुक केलं आणि त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या कार्यकर्त्यांनी मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाला नवी दिशा मिळेल असा विश्वास देखील व्यक्त केलाय या जल्लोषामध्ये युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष बाळा केंद्रे भाजप महिला मोर्चा अध्यक्ष स्नेहा पाटील तसेच सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की मोदींच्या नेतृत्वाखाली देश अधिक प्रगती करेल आणि भारतीय जनता पार्टीची ताकद अधिक वाढेल ठाणे कार्यालयात झालेल्या जल्लोषामुळे शहरात उत्साहाचं वातावरण पसरलं आहे यावेळी भारतीय जनता पक्षाचे विविध विभागाचे कार्यकर्ते बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते आज तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी जी होत आहेत याचा आनंद हा फक्त भारतीय जनता पार्टी एन डी ए घटकांना नाही आहे हा पूर्ण भारत देशाला भारताच्या सर्व नागरिक सव्वाशे कोटी जनतेला आनंद झालेला आहे हा आनंद आज उत्सव आणि दिवाळी साजरी होत असेल ही नुसतं ठाण्यातच आज तुम्हाला दिसणार नाही पूर्ण महाराष्ट्र पूर्ण भारतभर सर शपथविधी फक्त दिल्लीत होते आणि गजरा वाजव वाजंत्री सगळे पूर्ण भारतभर वाजत असतील कारण हा आनंद भारतभर युवा मोर्चा युवा सेना युवा भारतातली असले आपले सर्व युवक हा आनंद व्यक्त करू शकत नाही असा जल्लोषात आनंद चालला व्यक्त करणार आणि आम्हाला सर्वांना युवकांना आनंद आहे की पुन्हा एकदा पुन्हा तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान आम्हाला आमचे नरेंद्र मोदीजी भेटलेत हा आनंद आम्ही हा जल्लोषात साजरा करणार इतिहासामध्ये लिहिलं जाईल असा हा मोदीजींचा तिसरा टर्मचा शपथविधी सध्या सुरू आहे आणि या प्रसंगी संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे विशेष करून भारतीय जनता पार्टीच्या एनडीएचे घटक दलाचे जे कार्यकर्ते आहेत ते संपूर्ण देशामध्ये आनंद उत्सव साजरा करत आहेत मोदीजी आता शपथ घेत आहेत त्यांची लाईव्ह शपथ चालू आहे रा, जिसला राम को लाया है घेऊन आज या देशावर राज्य करणार आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या देशा पुढे जे सत्तर वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न होते ते नेदू मोदीजींच्या नेतृत्वातील सरकार हे संपूर्णपणे सोडवेल अशा प्रकारचा आशावाद आज या ठिकाणी या शपथविधीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो